हॅलो, गुड इव्हनिंग. कसे आहात तुम्ही सगळे? अभ्यास चालले व्यवस्थित? ठाणे जिल्ह्याचा एक्झाम झाला. ज्यांनी ठाणे जिल्ह्याचा एक्झाम दिलाय त्यांचा एक्झाम कशा प्रकारे गेला एकदा मला कमेंटमध्ये सांगा. आम्ही उद्या लगेच ठाणे जिल्ह्याचा जे गणिताचे क्वेश्चन होते त्या सगळ्या गणिताचे आम्ही स्पष्टीकरण व्यवस्थित पाहणार आहोत. त्यानंतर ना आज आपण पदावली हा धडा शिकणार आहोत, जे बेसिक आहे. पदावली हा धडा इम्पॉर्टंट का आहे? कारण की आम्ही जेव्हा शाब्दिक गणित सोडवत असतो त्यावेळी एकपेक्षा जास्त क्रिया येत असतात. म्हणजे बेरीज येते, गुणाकार येते, भागाकार येते, त्यानंतर अपूर्णांकाच्या बेरीज वजाबाकी ह्या सगळ्या एकाच गणितात येतात. म्हणजे एकापेक्षा जास्त क्रिया जर आला तर त्याला स्टेप कशा प्रकारे असतं? समजा आम्ही एक पायरी चढतोय किंवा जिना चढतोय आम्ही, मग तो पायरी आम्ही फर्स्ट स्टेपवरनं डायरेक्ट 10व्या स्टेपवर जाऊ शकत नाही. आम्ही पहिला पाऊल पहिल्या पायरीवर ठेवतो, त्यानंतर दुसऱ्या पायरीवर, त्यानंतर तिसऱ्या पायरीवर. अशाच प्रकारे पदावली सुद्धा नियम असतात. सर पहिल्यांदा कोणत्या गणित तुम्ही सोडून घेणार आहात, त्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये तुमच्या कोणत्या गणित सुटले पाहिजेत, तिसऱ्या स्टेपमध्ये तुमचा गणित कशा प्रकारे सुटलं पाहिजे, ह्या नियम असतात. याचा जर आम्ही व्यवस्थित फॉलो केला तर आपल्याला पदावली व्यवस्थित सोडवता येतं. जर पदावली जर आला तर आपल्याला शाब्दिक गणित सोडवताना कोणत्याच प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाहीत, कोणत्या प्रकारचे नियम आपले चुकणार नाहीत. मग सर आता पदावली येण्यासाठी दुसऱ्या कोणत्या तरी गणिताची गरज आहे का? हो आहे. कोणत्या प्रकारच्या? सर त्यासाठी आपल्याला चिन्हाचा नियम व्यवस्थित आला पाहिजे. कंस असतं, त्या कंसाच्या आतमध्ये वजाबाकी असेल, बाहेर वजाबाकी असेल तर सोडवायच्या कशा प्रकारे, कंसाच्या आत बेरीज असेल आणि बाहेर वजाबाकी असेल तर सोडवायचा कसा, दोन्ही संख्या वजा वजात असेल तर गणित सोडवायचे कसे, हे पदावलीत येतात. यासाठी अगोदर आम्ही काय करायचंय, चिन्हाचा नियम पाहायचे. ज्यांनी चिन्हाचा नियम बघितला नाही किंवा ज्यांनी त्या दिवशी अपसेट होता, विजन पोलीस या युट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, तो एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ओके, पदावलीसाठी जे नियम आहेत ते इंग्लिशवाल्यांसाठी म्हणजे इंग्लिशमध्ये असेल, BODMAS सुद्धा आहे. पदावलीत कोणत्या प्रकारचे नियम आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बेसिक टू ॲडव्हान्स पाहणार आहात. ओके, शॉर्टकटच्या नादाला लागला, रपक्यात एक्सलेटरवरनं वर वर गेला तर खाली डायरेक्ट वरनं उडी मारावं लागते आपल्याला. ओके, यासाठी पदावली शिकण्या अगोदर चिन्हाचा नियम सुद्धा पाहून घ्या. चला मग कशा प्रकारे पदावली आम्ही सोडवू शकतो किंवा याचे नियम काय काय ते बघू. त्यासाठी आधी नियम बघा. कन, तर हे काय हो नवीन झाला तेव्हा कन चे भा गु बे व. सर आता हे काय कंचे भा गु बे व, हे बघा कंचे भा गु बे व म्हणजे काय, ह्या पदावली सोडवण्यासाठी ह्या नियमाचा वापर करावा लागतो. म्हणजे कसा नियम येणार आहे तेव्हा अशा प्रकारे वरून खाली, म्हणजे टॉप लेवलला कंस, तेव्हा आता वरून खाली म्हणजे कसा, तेव्हा हे कंस म्हणजे काय बा? कंस. ओके, आता कंस कशा कशा प्रकारे असतात सर? तेव्हा तीन प्रकारे कंस असतात, एक साधा, चौकोनी आणि एक असतं महिरपी. यापेक्षा जास्त असतं पण पदावलीत ह्या तीन गोष्टी जास्त येतात. त्यानंतर चे म्हणजे काय सर? चे म्हणजे काय नाही का? चे म्हणजे काय माहिती आहे का? चे म्हणजे गुणाकार. सर कशा प्रकारे गणित बघा कशा प्रकारे येतं, गणित कशा प्रकारे येतं? 10 चे 2 जर असा गणित आला सर, मग आता हे 12 गडी मध्ये चालेल, आता काय करू, होतोय का नाही? मग हे 12 गडी काय असतं, हे चेचा याचा अर्थ आहे गुणाकार, म्हणजे 10 गुणिले 2 बरोबर 10 2 12 होतो का 20 होतो? 20 होतो. इथपर्यंत ओके. आता पुढं सर भा म्हणजे काय? भागाकार. भागाकार कशा प्रकारे सोडवायचं माहिती आहे? भागाकार कशा प्रकारे सोडवायचा? Basic to advance vision police YouTube चॅनलवर भागाकार कशा प्रकारे सोडवायचा हे झालेलं आहे. एकदा ज्यांनी तो पाहिला नाही किंवा ज्यांनी तो त्या दिवशी अबसेंट होता त्यांचा व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्या, म्हणजे समजेल तुम्हाला. पुढे बघा, हा बघा, गु म्हणजे काय? हा गुणाकार. गुणाकार, गुणाकाराचा पहिला अक्षर आहे हा, नाहीतर दुसरीकडे लक्ष जाऊ देऊ नका. त्यानंतर बे म्हणजे काय? बेरीज, बेरीज. आणि व म्हणजे काय? वजाबाकी. ह्या गोष्टी आपल्याला सोडवत सोडवत जायचंय. म्हणजे काय, गणितात आधी कंस आहे का हे बघायचंय. कंस असेल तर कंस सोडून घ्या, त्यानंतर चे असेल तर चे सोडून घ्या. त्या चे म्हणजे काय, चेचा अर्थच गुणाकार आहे. त्यानंतर ना भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी ह्या नियमाप्रमाणे जायचंय. मध्येच सर आम्हाला गुणाकार लई आवडते, आम्ही गुणाकारला सुरुवात नाही घेतो, मग चालणार नाही. आधी गुणाकाराच्या अगोदर काय भागाकार आहे, त्यानंतर त्या अगोदर काही चे, त्यानंतर कंस, ह्या गोष्टी घ्यावं लागतं, नाहीतर बुटाने झाडलं जाते तुम्हाला गणितात. समजते व्यवस्थित? पोलीस होणार आहात तुम्ही. ओके, इथपर्यंत मुलं समजतात व्यवस्थित? ओके, आता पुढे बघा कशा प्रकारे सोडवायचंय. सर ह्या झाला तुमच्या पदावलीचे मराठीचे नाव. सर BODMAS म्हणजे काय? हे BODMAS खूप बदमाश असतं, BODMAS. हे बघा कशा प्रकारे, बी म्हणजे काय? ब्रॅकेट. सर आम्हाला इंग्लिशमध्ये का सांगताय? पुढे जर इन फ्युचरमध्ये पोलीस झाला तर मुलगा परत परत येणार, पप्पा हे BODMAS काय थोडं सांगा बघू. मग तुम्ही काय म्हणणार, मी मराठी शिकलो रे. तुम्ही पोलीस झालाय, तुमच्या मुलांना इंग्लिश मीडियममध्ये टाकणार, मग त्यात तुम्हाला निदान सांगता आला पाहिजे. हे ब्रॅकेट झाला. ओ म्हणजे काय? इथं बघा, हे ओचा व्यवस्थित लक्षात घ्या. ओ म्हणजे ऑफ, ऑर म्हणजे ऑर सॉरी किंवा ऑर्डर. सर ह्याचा आणि ह्याची आणि ह्याच्यात काय फरक आहे हो?
क्वेश्चन येतो का सर? इथं चे आले मध्ये आणि इथं ओ म्हणजे ऑफ आणि ऑर्डर आले. मग बघा ह्या ऑफचा अर्थ काय? ह्या ऑफचा अर्थ गुणाकार. हो सर, इथंपर्यंत समजला. म्हणजे ऑफ आणि चे सर सारखे सारखे दोन्ही आम्ही दोघे भाऊ अशा प्रकारे झाला तो. तर मग दुसरं काय सर, हे तुम्ही ऑर्डर केला तर हे काय वा, जर ऑफच्या ठिकाणी हे ऑर्डर जर आला, हे ऑर्डर म्हणजे काय नेमका वा, जर वर्गमूळ काढा म्हटलं किंवा वर्ग करा म्हटलं किंवा हे घनमूळ काढा म्हटलं, ह्या जर गोष्टी असेल तर ह्या अगोदर घ्यायच्या. म्हणजेच काय, ऑफ ऑर किंवा ऑफ किंवा ऑर्डर, ह्या दोघांपैकी ऑफ आला म्हणजे गुणाकार करायचा, ऑर्डर म्हणजे ते ऑर्डर लिहिलं जाणार नाही, तुम्हाला ह्या गणित दिलं जाईल, वर्गमुळातले ह्या गणित सोडवा म्हणणार. समजते इथंपर्यंत? अरे एकदम डिटेलमध्ये जायचं आपल्याला. पदावली नंतर ना दुसरीकडे शिकायची गरज लागून एकदा अभ्यास केला का संपला विषय. मग पुढे बघा, मग काय डी म्हणजे काय सर? डी म्हणजे आपला डिवाइड, डिवाइड म्हणजे काय भागाकार. एम म्हणजे काय सर? मल्टिप्लाय, मल्टिप्लाय म्हणजे काय सर? गुणाकार. सर ए म्हणजे काय? ऍडिशन, ऍडिशन म्हणजे काय करायचंय? बेरीज. एस म्हणजे सर आमच्या मित्राचा किंवा मैत्रिणीचं नाव आहे काय? नाही. एस म्हणजे काय? सबस्ट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. म्हणजे दोघांचे नियम सारखेच आहेत, फक्त एक्स्ट्रा काय शिकायला भेटणार आहे. चे म्हणजे इथं गुणाकार करायचं आपल्याला, आणि इथं वर्ग आणि वर्गमूळ जर काढा म्हटलं तर ह्या सुद्धा गणितात वर्ग आणि वर्गमूळच काढावं लागणार आहे आपल्याला. इथंपर्यंत डाऊट क्लिअर आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सगळ्या डाऊट क्लिअर होणार आहेत. ओके, आता पुढे बघा, समजा काही गणितात हा बार आलेला असतो, म्हणजे काय 4 गुणिले 2 अधिक 6 असा बार आलेला असतो. सर हे बार म्हणजे काय, कसं सोडवायचं, हा कसा सोडवायचा हे आता सांगणार नाही मी. हा गणित सोडवायचा कसा हे गणित सोडवताना पुढे बघू. गणित बघायचे आता व्यवस्थित. ह्या गणित बघण्यासाठी कंपल्सरी तुम्हाला, कंपल्सरी म्हणजे पदावली हा धडा चिन्हाच्या नियमावर डिपेंड आहे, तो आधी बघूनच घ्या. जर तो धडा बघितला नाही तर इथं खूप काही प्रकारच्या माती खावा लागतं आपल्याला, समजतं का? इथं गणित खूप काही प्रकारचे चुकू शकतात, यासाठी अगोदर चिन्हाचे नियम बघून घ्या. व्हिडिओच्या कोपऱ्यात I button आहे, तिथे त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक भेटून जाईल. एकदम बेसिक पासून जाऊ आपण, म्हणजे सगळ्या टोटल बेसिक टू ॲडव्हान्स सगळ्या आपल्याला पदावलीचे सगळ्या गणित समजले पाहिजे. यासाठी आधी चिन्हाचे नियम सुद्धा एकदा बघून घ्या. तेव्हा आधी मी ते लिहून घेतो. कन चे बागु बे ओके, इथपर्यंत आहे. मग आता सर सोडवायचा कसा? आधी बघा, कंस आहे का या दिलेल्या गणितात? सर नाही. चे आहे का? नाही. भागाकार आहे? नाही. गुणाकार नाही. मग त्यानंतर काय सोडवायचंय? बेरीज सोडवायचं. मग बेरीज कशा प्रकारे सोडवणार? 4 आणि 3 किती होतो? लवकर सांगा. 4 आणि 3 7. इथपर्यंत ओके आहे. मग सर पुढे राहिलं काय? वजा 2. मग त्यात बेरीज झाल्यावर काय आहे? वजाबाकी. किती राहतं सर? 5 राहतं. समजतं इथपर्यंत? एकदम बेसिक समजलं? ह्या नियमाला डोक्यात असं परफेक्ट ठेवून घ्यायचं. पाठ करे, गणिताला पाठ करणारे मूर्ख असतात, गणिताला पाठ करायची गरज नाही. दुसरा गणित बघा, सोडवायचा कसा? कंस आहे का? नाहीये. गुणाकार आहे, गुणाकार दिसतोय का कुठं? आहे सर. मग 6 2 12 अधिक 4 ला 4 वजा 2 ला 2. आता काय करायचं सर? बेरीज करायचं. मग करून घ्या बेरीज. 12 आणि 4 16 वजा 2 बरोबर 14. इथपर्यंत ॲक्युरेट गणित येतं आपले, समजतं इथपर्यंत. आता थोडं आपलं लेवल वाढू, गणिताचा लेवल वाढू. आता काय करायचंय तेव्हा ह्या गणितात काय काय दिले आधी बघून घ्या. भागाकार आहे, गुणाकार आहे, वजाबाकी आहे. नियमाप्रमाणे आधी काय करायचं? भागाकार. हा भागाकार कशा प्रकारे करायचा बघा. तेव्हा सोर अशा प्रकारे ठेवायचा की अशा प्रकारे ठेवून भाग मारायचा की अशा प्रकारे किंवा अशा प्रकारे ठेवायचा. मग आता कशा प्रकारे सोडवणार याला? आता मग ह्यापैकी आता कोणता ठेवणार? इथं कशा प्रकारे भागाकार करणार? इथं भागाकार करताना हा जो असतो हा भाग इकडचा तो भाजक मध्ये आला पाहिजे इथं अशा प्रकारे, आणि हा जो भाग आहे तो भाज्यमध्ये आला पाहिजे. बे त्रिक 6 0 म्हणजे आन्सर किती आला? 3 गुणिले 4 वजा 3. हा 4 क्वेश्चन नंबरचा आहे. मग पुढं 3 चौक 12, भागाकार झाला गुणाकार 12 वजा 3. बेरीज आहे का? नाही, गुणाकार आहे. किती होतो? किती होतो लवकर सांग. 9 होतो का? 12 3 गेले 9 राहिले. अशा प्रकारे व्यवस्थित सोडवत सोडवत जायचा. चौथा गणित बघा कशा प्रकारे सोडवायचा, व्यवस्थित स्टेपने जायचं आपल्याला. आधी कंस, नंतर चेचा गणित असेल तर चे, त्यानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. आता ह्या गणितात चे आहे, कंस आहे का? नाही. चे आहे नाहीये सर. मग भागाकार आहे सर. भागाकार सोडवायचा कशा प्रकारे? तेव्हा आधी दाखवले मग तुम्हाला, आधी मी तुम्हाला दाखवले कशा प्रकारे सोडवायचा. हा 5 इथं म्हणजे भाजकमध्ये आणि हा 10 भाज्यमध्ये, म्हणजे 5 दोन्ही 10. दिसतंय व्यवस्थित? सोडवायचा कसा? मग हा आन्सर येतो इथं 2, हा गुणिले 4 अधिक 2 वजा 3, 4 दोन्ही 8 दिसतंय इथं, अधिक 2 वजा 3, मग काय होतो? 10 वजा 3 बरोबर किती होतो? लवकर सांगा. 7 होतो का? हो सर, 7 होतो. आता हा पाचवा गणित बघा कशा प्रकारे सोडवायचा. इथं सोडवायचा कशा प्रकारे? आधी बघ, कंस आहे का सर? आहे कंस कुठेतरी दिसतंय शेवटी. हो, कुठेही असू दे, कंस कुठेही असो, आधी कंस सोडून घ्यायचा. मग ठीक आहे सर, तुम्ही म्हणता तसा 13 चे 2 भागिले 13 गुणिले 4, हा वजाला वजा, 5 आणि 2 7. इथंपर्यंत ओके? हो सर, ओके आहे. आता पुढं कशा प्रकारे दिसतंय व्यवस्थित सर? मग आता पुढं कंस झाला. आता चेचा गणित 13 चे 13 गुणिले 2 किती होतो? डायरेक्ट ठेवला 26 भागिले 13 गुणिले 4 वजा 7. सर मी अशा प्रकारे स्टेप मध्ये घेतो, तुम्ही एका लाईन मध्ये सुद्धा आन्सर काढू शकता. हो सर. आता पुढे बघा, 13 दोन्ही 26, 2 गुणिले 4 वजा 7, 4 दोन्ही 8 वजा 7, सर किती होतात? 1. दिसतंय व्यवस्थित? अशा प्रकारे गणित सोडवायचा. अशा स्टेप वाईज जर गणित घेतला ना व्यवस्थित गणित सुटत जातं, नाहीतर मग कुठंच मध्येच गाडी थांबतं, मग त्यांनी एक्सप्रेसवाल्याला पुढे घेतात, मग तुम्ही पॅसेंजर तिथंच थांबता. मग त्यासाठी गणित एक्झाम मध्ये गणित सोडवताना तुमच्या पाठीमागचा बाजूचा मुलगा म्हणला पाहिजे काय गणित शिकले राव यांनी, अशा स्पीडमध्ये गणित गेला पाहिजे, तो विचार केला पाहिजे काय अभ्यास केला ह्या मुलाने. पुढचं क्वेश्चन बघा आता कशा प्रकारे सोडवायचे. ह्या थोडं आता ॲडव्हान्स गणित आले, कशा प्रकारे सोडवायचं बघा. हे बघा क्वेश्चन नंबर 6 काय म्हणते बघा, 15 अधिक बार 8 गुणिले 4 भागिले 2, म्हणजे ह्या संख्यावर बार आला इथं वजा 3 गुणिले 2. बार म्हणजे तुम्ही तिकडे जाऊ नका, ओके. आता फक्त गणिताकडे या. सर बार याचा अर्थ काय? तेव्हा एखाद्या संख्येवर बार असेल म्हणजे त्या संख्येच्या बाजूला कंस असेल, एवढं लक्षात ठेवा. दिसतंय? बार याचा अर्थ काय? कंस आहे. ज्या जेवढ्या संख्यावर तो बार असेल त्या संख्या कंसाच्या आतमध्ये असते, इथंपर्यंत लक्षात ठेवा. मग आता नियम काय सांगतं सर? काय सांगतं की तेव्हा कं चे भा गु बे व, म्हणजे आधी कंस सोडून घ्या. बार याचा अर्थच काय? तेव्हा बार याचा अर्थ कंस, ओके. मग आधी कंस सोडून घ्या. हो सर. तेव्हा हा भाग कशात दिलाय? आता इथं लिहितो मी 15 अधिक कंसात 8 गुणिले 4 भागिले 2 कंस पूर्ण वजा 3 गुणिले 2. सर हे असं असतं का? हो असं असतं. 15 अधिक, आधी काय करायचं, ह्या कंसात सुद्धा हाच नियम लावायचा, कंसात सुद्धा हा नियम लावायचा. आता कंसात काय आधी भागाकार आहे आणि गुणाकार आहे. सर मग आधी गुणाकार करू का? बुटाने मार खायचंय का? नाही ना. मग आधी बघा बे दोन्ही 4 कंसात 8 गुणिले 2 बरोबर आहे इथं. सर 2 कसं आलं? हे बघा 4 बरोबर, सॉरी हा इथं 2 आहे आणि इथं 4 आहे, मग भाजक मध्ये 2 आहे, बे दोन्ही 4, आन्सर येतो आपला 2 वजा 3 गुणिले 2. सर आता त्याला इकडे घ्या, 15 अधिक 8 दोन्ही 16 वजा 3 गुणिले 2. सर आता काय करायचा, आता तुमचा हाच नियम वापरायचा, एकापेक्षा जास्त चिन्ह जर आले तर हा नियम वापरायचा. आधी कंस आहे नाहीये, चे नाहीये, भागाकार नाहीये, गुणाकार आहे का? आहे सर. हे बघा 15 अधिक 16, सर हे वजा आहे 16चा आहे की 3चा आहे बाळा? या 16चा अधिक आहे, या 3चा वजा आहे, म्हणजे गुणाकार करताना या दोन्ही संख्याचा गुणाकार, इथं काय नाही म्हणजे अधिक असतो, एक अधिक आणि एक वजा असताना गुणाकार करताना काय होतो सर, काय होतो की हो बघा मग चिन्हाचा नियम बघा, विजन पोलीसच्या युट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. मग 3 दोन्ही 6, चिन्ह वजाचा, हो का सर? हो. 16 आणि 15 31 वजा 6, सर किती होतो आता 25, बरोबर आहे का सर? हो. समजतं? एडत काढायचा बाजार नाही आपल्याकडे. तिथं समजलं व्यवस्थित. बार म्हणजे काय असतं, सोडवायच्या कशा प्रकारे गणित. तर आता पुढचा गणित दाखवा. हे बघा क्वेश्चन नंबर 7 आलाय, किती? हे बघा हे ब्रॅकेट आलंय, कंस आलंय, हे तर कंस आलंय, तिथं बार आलंय, तिथं कंस आलंय, सगळं आलंय. म्हणजे काय करायचं सर, सगळ्यात अगोदर कंस सोडवायचंय. सर इथं तर 3-4 आहेत, मग कोणता कंस? सगळ्यात आतला कंस कोणता तो सोडवायचा, समजतं? एकदम आतील कंस, मला तर वाटतं एकदम आतील कंस हा, ह्या दोघांचा वर बार आहे म्हणजे हा कंस मध्ये असणार आहे, बरोबर? बार म्हणजे याचा तो कंसात असणार आहे. मग सर तो सोडून घ्या. तेव्हा वजा 8, सॉरी 18 18 वजा हा गणित घ्या, 5ला 5 वजा 6 या कंसात आहे, अधिक 2, सॉरी याला लगेच काही क्रिया करायला जाऊ नका, कंसात 7 वजा 8 मधनं 5, सॉरी 8 मधनं 5 गेले किती राहतात 3, डायरेक्ट ठेवला कंस पूर्ण. आता हा 2 कंस काय हा, ओके सर. आता पुढं काय करायचं, तेव्हा 18 वजा हा 5ला 5 वजा 6 कंसात अधिक 2, या दोघं किती होतात 4 होतात का, 4 कंसात. सर आता काय करायचं हो, भीती वाटायला लागली. भीती वाटायची काय गरज नाही, तिथं आयबी आहे तोपर्यंत. बा 18 वजा या संख्या 5 वजा 6 अधिक या कंसात ना 2, हा इथं एवा हा इथं कंसाच्या बाहेर इथं कोणताही चिन्ह नाही, याचा अर्थ काय, तो गुणाकार आहे. मग तो इथं गुणाकार 4, हा कंस गेला, राहिला सिंगल कंस, हा ब्रॅकेटला ब्रॅकेट. मग पुढं आता बघा 18 वजा हा 5 वजा, हे बघा आता ह्या कंसात सुद्धा आधी गुणाकार करून घ्या. हो सर, काय गुणाकार, 4 2 8, बरोबर आहे, अधिक 6 बरोबर इथंपर्यंत कंस आहे नॉर्मल कंस आणि हा ब्रॅकेट. मग सर पुढे आता तेव्हा 18 वजा 5 हे वजा 8 आणि 6 किती होतो लवकर सांगा. 14 का आता होतात का 14. सर मी डायरेक्ट कंसाच्या बाहेर काढलं, ब्रॅकेट घेतला. 18 वजा तेव्हा 14 मधनं 5 गेले, वजा 14 5 गेले किती राहतात लवकर सांगा, वजा 9. हो का सर? हो. आता 18 हे वजा वजा अधिक हे 9. सर कसं काय वजा वजा अधिक होते की तुम्ही काहीतरी सांगताय वेगळंच. कंसाच्या बाहेर गुणाकार असतात, गुणाकार करताना वजा वजा अधिक होतो हे आधीच सांगितलेलं आहे. मग 18 आणि 9 सर 27. हा झाला तुमचा आन्सर. कोणाला काही डाऊट आहे कशा प्रकारे सोडवलंय समजतंय? पदावली मधला 8वा क्वेश्चन बघा. अशा प्रकारचे क्वेश्चन पोलीस भरतीच्या एक्झामला असतात. खूप सोपे क्वेश्चन आहेत, फक्त दिसायला खूप मोठे वाटतात तुम्हाला. इथं बघा, कंसात महिरपी कंसात 34 अधिक ब्रॅकेटमध्ये 36 गुणिले 105 अधिक कंसात 34 वजा 2 गुणिले कंस पूर्ण गुणिले 5 ब्रॅकेट कंप्लीट 96 महिरपी कंस कंप्लीट गुणिले 0 अधिक 1. गणित थोडं जर बघितलं का, कोणत्याही संख्येला जर शून्यने गुणला तर आन्सर किती येणार आहे? 0. म्हणजे आता ह्या सगळ्या संख्या तुम्ही करत बसणार का यांच्या? सर तुम्ही म्हटला होता पहिला कंस सोडवा, त्यानंतर गुणाकार करा, भागाकार करा, छेद करा, असे असे आहे का? आधी पहिल्यांदा गणित बघून घ्यायचं, कुठेतरी गुणिले 0 आहे का बघून घ्यायचा. सर हे शेवटी गुणिले 0 दिसतंय, मग ह्या क्रिया सगळ्या करून गुणिले 0 म्हणजे ह्या सगळ्या क्रिया करून 1 लाख जरी आन्सर आलं, गुणिले 0 आलं की आन्सर किती होतंय? 0. अधिक 1 किती होतो? हे बघा 0 अधिक 1 is equal to 1 होतो और 10 होतो सर 1 होतो. म्हणजे इथं तुमचं काय एवढं सोडवत बसणार आहात का? नाही. आपली स्मार्टनेस थोडी वापरायची. सर सगळे शून्य, सगळे संख्या गुणिले बाहेर 0 दिले, सगळ्या व्यवस्थित बघायचं कुठेतरी 0 वगैरे आहे का? हो सर आहे. गुणिले 0 अधिक 1, या सगळ्या संख्या गुणिले 0 बरोबर आन्सर किती होतो? 0 अधिक 1 is equal to 1. मग ऑप्शन क्रमांक सी हा असतो. हे पोलीस भरतीला अशा प्रकारचे पदावली येत असतात. समजतं? गणित जर समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.